पनवेल पळस्पे पारपुंड येथे जुलूस शांततेत. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस, त्यांची जयंती दरवर्षी ईद ए मिलाद म्हणून देशभरात मुस्लिम बांधव उत्साहात साजरी करीत असतात. मोहम्मद पैगंबर यांच्या सर्वसमावेशक मानवतेचे संदेशांना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी जुलूस मिरवणूक काढण्यात येते. यंदाचे वर्षी ईद ए मिलाद सोमवार दिनांक सोळा सप्टेंबरला साजरी करण्यात येते. यावर्षी ईद ए मिलादचे दिवशी गणेशोत्सवातील नववा दिवस होता. गणेश भक्तांना त्रास होऊ नये म्हणून भाईचारा जपत सामाजिक कार्यात प्रामाणिकपणे कार्य करत असलेली मस्जिद मदरसा अली मोहम्मद शाह नुरी पनवेल पळस्पे या समितीने गणेशोत्सवाचे नंतर बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी जुलूस काढण्याचा स्वयंस्फूर्तीने निर्णय घेतला. बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी तीन वाजता पळस्पे पारपुंड गावात भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली व सायंकाळी सहाच्या सुमारास पळस्पे मस्जिद या ठिकाणी शांततेत पार पडली. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांनी रॅलीत सहभागी होत मुस्लिम बांधवांचे कौतुक करत मार्गदर्शन केले. डॉक्टर अनवर नुरी, श्री शदाब अबुबक्कर जरीवाला, डॉक्टर गोफरान फारुकी, डॉक्टर खान यांच्या उपस्थितीत जुलूस मिरवणुकीला सुरुवात झाली. पारपुंड मोहल्ला कमिटीकडून जुलूस कमिटीचे स्वागत करण्यात आले. शोहेब शेख आणि सलमान शेख यांच्याकडून रॅलीत सहभागी बांधवांना सरबत वाटप झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य भूपेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील यांच्यासह बहुसंख्य मान्यवर तसेच मुस्लिम समाजातील लहान थोर नागरिक सहभागी झाले होते. सायंकाळी उशिरापर्यंत चाललेली मिरवणूक शांततेत पार पडली. मिरवणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.